रे.
आगन गाडीनं जाऊया.
आगत गाडीनं जाऊया. आगत गाडी रेल्वे इकडे झाली तुझ्या आईचा काळ तोंड्या तुझ्या.
एक झालं काय?
नालायका, असं करा, रेल्वे आगनगाडी एकच झाली, आपण जाऊ एसटीनं.
हा,
हा एसटीनं चार्ज.
एसटीचा लगा चार्ज किती मोठा आहे.
ए बर चला चटकीनं जातोया आपण.
नाहीतर असं करूया की रे, मोटरनं जाऊ सरळ
हा, एसटी मोटर एक झालं.
पुण्यापातूर जाऊ चालत आणि तिथनं जाऊ पळत.
अरे तसं न ग बाबा, आपण असं करूया,
मग
हा
आपण कशानंतर वाहन रेल्वेनं जाऊया आपलं.
रेल्वेनं जाऊया.
चला,
काढा तिकिटाला पैसे.
तिकीट कमी पैसे,
आलं बघ तिथंच.
पण सगळ्याच पैसे भरायचे.
त्याचा अगोदर पैसे घेवायला का
इशिबातच रे.
बर बर पैसे हा बर सगळ्याच
चल 150 रुपये दे, 150 रुपये दे. तुझ्या आईला माग बी गोळ झालाय, आता मोर गोळ नको.
हिशेबानं द्यायचं सगळ्याच पैसे.
हा
हे 150 आमचं
आयला माझ्या पैशी मागा नव्हता ना, आता कुठे गेलं र?
बापूराव, तुझ्या आईचा शहाणा मागा नव्हता ना, आता कुठे गेलं रे?
हा थांब थांब थांब, आई थायत लागा एक आई 150 रुपये.
150 रुपये दे. हा आणि चला मी तिकीट घेऊन येतो.
आणि तुझं 150 टाक, तुझं 150
अरे मग हिशेबात कशाला गोळ मध्ये मध्ये करताय?
हिसाबात गोळवत नाही पाटोळे, ते आपण बरोबर केलं या.
नाही
आणि तुझं किती पैसे आणि तुझं बापूराव किती
माझं 150,
150
रुपये झालं किती?
300,
300 तिघ जण
आपण किती जण आहे? किती वाटणी बसते?
100 100 रुपये.
आणि काय हिसाब चुकला?
हा
होय गेला का? चला
हा अरे तुम्हाला हिशोबातलं कळत नाही काय? या माझ्या माग.
चला. हो हो पाटोळे, आईला हिसाबात गोळ आल्यासारखा वाटतो या.
ए बापूराव हिसाबात गोळी येतोय गाडी वाटतोय वाटतोय.
आईला तुम्हाला पुन्हा शाळेत घालावं लागतंय काय केला गाणू?
काय आम्ही शाळेच्या मागणं फिरत होतो काय दोघ जण?
काय झालं आता?
अरे तुम्हाला अजून कसं हिशोबातलं कळत नाही? आता तू किती दिलं पैसे आणि तुझं किती
मी 150 रुपये दिले,
माझे 150 300
रुपये झालं किती?
300, 3
आपण किती जण आहे?
तिघ जण
जण 100
किती वाटणी बसते?
100 100 आणि 100
100.
काय हिशोबात चुकलं रे?
बरोबर आहे लागा.
अरे आमची नाही वासना कोणाचं 5 पैसे खायचे.
आप
तुम्हाला जर घोळ वाटत असेल माझं माझं 100 घेतून 200 तुमचं तुमचं तुम्ही घ्या.
ओ शाने, ह्याच्यात आहे का तुमचा रुपया?
लगा आमचं 300 आहे तर तू वाटणी घालायला लागलाय.
ही आता थांबा एक मिनिट. हा, ही गोविंदा पाटोळ्याचे 150 आणि ही माझं 150 आणि ह्याच्यात नाही 100 तुझं काढून घेतोय.
हा हा आणि झालं. आणि हे कोणाच्या हातात आलं आता? हे तुझं 150 कोणाजवळ आलं आणि हे कोणाजवळ आलं?
हा तुझ्या पैसे आलं, तुझ्या पैसे झालं 300 झालं,
आता हे मिळून झालं किती? आता आपण किती
3 जण
तिघ जण.
किती वाटणी बसती?
100 100.
काय चुकलं बाबा माझं?
असं करूया.
बापूराव बराबर आहे त्याचं, तुम्ही पंचात आई घाला त्याच खरा.
हा
याचा तिकीट काढून जा.
हा मी तिकीट काढून घेऊन येतो, तू जा तिकडं.
या तुम्हाला हिसाब शिकवतो मी, या माझ्या मागे.
आयला आता तिकीट मास्तरचं घर कोणीकडे हाय? तिकीट मास्तरचं घर आता 3 तिकीट मुंबईची काढली पाहिजे ती.
क्या रे,
कोणचं काय रे?
क्या रे,
काय म्हणला?
तेरे को क्या चाहिए?
छान आहे मला पाहिजे, मी मुंबईला चाललोय.
अरे ये आदमी एड़ा है क्या?
कोणचा आदमी रेड आहे?
तेरे को क्या चाहिए बोल?
अहो मला 3 तिकीट पाहिजे ती.
3 टिकट ये दे, पैसा देना.
हो काय देऊ? पैसा नाही काय?
हाँ
बर बर, किती देऊ?
किती चाहिए?
अरे चहा नाही म्हणतोय तर तिकीट पाहिजे मला.
अरे येड़ा बेड़ा है क्या?
यार तीन माणसं आहे ते, मुंबईला जायचं आहे.
तीन आदमी, तीन आदमी. हमारा साहेब अंदर है, उसको बुलाते.
साहेब अंधारात आहे.
अंदर में नहीं रे, अंदर है.
मग बोलाव की मग, कुठं आहे ते अंधार?
तेरा और तेरे जोड़ीदार को फाड़ो.
हो. त्याच्या आईला ही बी वशिल्यावर भरती झाली काय की आता?
तुम्हारे तीन आदमी का फाड़ता है
काय फाडू रे?
क्या?
अरे 3 तिकीट दे, 300 रुपये दिले ते आम्ही.
तीन टिकट
हा.
तेरे तीनों जनों का मैं फाड़ता हूँ. इधर बैठो.
बर.
साहब, साहब उसको टिकट चाहिए.
क्या चल रहा है रे? आदमी है क्या? कौन है तू?
हो नमस्कार माणूस, हो माणूस नमस्कार.
क्या हुआ?
हाँ नमस्कार, क्या चल रहा है, क्या चाहिए?
हा पैसे दिले 300 रुपये.
हाँ
टिकट चाहिए, टिकट.
अरे तिकिटाचे आहे ना व? तिकीट पाहिजे आम्हाला, तिघ जण मुंबईला चाललोया.
ऐसा क्या?
हा हा, मुंबई तिघ जण.
मुंबईला चाललाय का? तिघ जण तिकीट पाहिजे?
हो.
ते बघ, चल दिया ना तिकीट.
हुआ क्या?
हो चल.
चलो.
आईला पदर दाना चारून गोड उडवून घेतलं बाबा मी आता. तुझ्या आईला ह्याला मशीन नाही काय की तिकटाची, खालनं कुठनं हात घातला काय? यांच्या कुठं नादा लागाव, आपल्या मित्राकडे जावा.